महाराष्ट्र राज्य बांधकाम उद्योग कामगार संघटनेचे राज्यस्तरीय अधिवेशन नाशिक येथे 13 ते 14 सप्टेंबर 2025 रोजी होऊ घातलं असल्याने सिटूचे जिल्हाध्यक्ष कॉम्रेड सीताराम ठोंबरे यांच्या अध्यक्षतेखाली CITU कामगार भवन सातपूर येथे नाशिक जिल्ह्यातील बांधकाम कामगार संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांची विस्तारित बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला मार्गदर्शन सिटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा राज्याध्यक्ष कॉम्रेड डॉक्टर DR Karad यांनी केलं. या अधिवेशनाच्या तयारीनिमित्त नियोजनबाबतच्या काही सूचना बांधकाम संघटनेचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड सिंधू शार्दूल यांनी या बैठकीत मांडणी केली. या बैठकीत विस्तारित अशी चर्चा होऊन नाशिकमध्ये होणाऱ्या बांधकाम संघटनेचं अधिवेशन यशस्वी करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसेच या बैठकीत बांधकाम कामगारांच्या प्रलंबित प्रश्न सोडविणे व बांधकाम कामगारांना मंडळाचे फायदे मिळवण्याकामी हे अधिवेशन महत्त्वाचे ठरणार आहे, अशी माहिती देऊन मीटिंगचे समारोप सेटूचे जिल्हा सरचिटणीस कॉम्रेड देविदास आढोळे यांनी केला. या बैठकीप्रसंगी उपस्थित बांधकाम संघटनेचे पदाधिकारी comrade Tukaram Sonje, comrade Mohan Jadhav, comrade Anil Gosavi, comrade Prabhakar Pendhare, comrade Dattu Shinde, comrade Dnyanba Gaikwad, comrade Arjun Wankhede, comrade Sandeep Gavit, comrade Ashok Rathod, comrade Rajesh Khaire, comrade Rohini Ahire, comrade Ratna Talkhe, comrade Vaijayanti Wathore, comrade Mirabai Thoke, comrade Mamata Rai, comrade Rupali Pedekar, comrade Roji Sayyad व उपस्थित बांधकाम संघटनेचे जिल्हा पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ, नाशिक. दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.